आपण बघणार आहोत इयत्ता आठवीचा सराव संच पाच पॉईंट तीन. काल आपण बघितला पाच पॉईंट दोन, आता आपण बघणार आहोत पाच पॉईंट तीन. विस्तार करा. प्रश्न पहिला, कंस दोन यम वजा पाच कंस पूर्ण कंसाचा घन. आहे आहे आपलं सूत्र एचा घन वजा तीन एचा वर्ग बी अधिक तीन ए बीचा वर्ग वजा बीचा घन. आता आपण हे हे उदाहरण ह्या सूत्रामध्ये टाकणार आहोत. एचा घन म्हणजे दोन यम, बी म्हणजे पाच. दोन यमचा घन वजा तीन गुणिले दोन यमचा वर्ग गुणिले पाच अधिक तीन गुणिले दोन यम गुणिले पाचाचा वर्ग वजा पाचाचा घन. आता आपण काढणार आहोत दोनाचा घन. दोनाचा घन काय येतो? आठ यम वजा दोन. आता दो-, दोनाचा वर्ग काय येतो? चार. तीन गुणिले चार यमचा वर्ग गुणिले पाच अधिक तीन गुणिले दोन यम. आता आपण हे काय करणार आहोत? पहिले जसं तसंच खाली लिहिणार आहोत. तीन दोन दोनाचा घन आठ यमचा घन वजा तीन जसं जसं आपण खाली घेतला गुणिले दोन, दोनाचा वर्ग चार यमचा वर्ग गुणिले पाच अधिक तीन गुणिले दोन. आपण हे उत्तर जसं तसं क्वेश्चन जसं तसं खाली घेतला. आता पाचाचा वर्ग काढणार आहोत. पाचाचा वर्ग काय येतो? पंचवीस. इथे पाचाचा घन काय येईल? पाचाचा घन एकशे पंचवीस. आता आपण यांचा तिघांचा गुणाकार करू आणि या तिघांचा गुणाकार करू. आठ यमचा घन वजा तीन चौक बारा, बारा पंच साठ, साठ यम, साठ यमचा वर्ग. तीन दुन सहा, सहा गुणिले पंचवीस, पंचवीस सक दीडशे, दीडशे यम वजा एकशे पंचवीस. बघा अशा प्रकारे आपलं पहिल्याच उत्तर आलेलं आहे. आठ यमचा घन वजा साठ यमचा वर्ग अधिक दीडशे यम वजा एकशे पंचवीस. आता आपण बघणार आहोत दुसरं उदाहरण. चार वजा पीचा घन, परत जसं तसं सूत्र टाकायचं, एचा घन वजा तीन एचा वर्ग बी अधिक तीन ए बीचा वर्ग वजा बीचा घन. तसंच परत हे सूत्रामध्ये टाकायचं. चार चाराचा घन वजा तीन गुणिले चाराचा वर्ग गुणिले बीची किंमत काय आहे? पी. मग आपण आता पी कसा लिहिणार आहे? जसा तसंच घेणार आहोत. अधिक तीन गुणिले चार गुणिले पी पीचा वर्ग वजा पीचा घन. आता चाराचा वर्ग काय येतो? चाराचा घन काय येतो? चौसष्ट. काय येतो चाराचा घन? चौसष्ट. आता आपण हे सूत्रात टाकलेलं आहे. एचा एची किंमत काय आली? चार घन वजा तीन गुणिले चाराचा वर्ग गुणिले बी बीची मग इथं बीची किंमत काय आहे? पी. मग आपण पी जसाच तसंच खाली लिहून घेतला. अधिक तीन गुणिले एची किंमत चार, बीची किंमत पी, मग गुणिले पी, पीचा वर्ग वजा पीचा घन. आता हे आपण अशा प्रकारे काढलेलं सूत्रामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता आपण चारचा घन काढणार आहोत. चारचा घन काय येतो? चौसष्ट. चारचा घन काय आला? चौसष्ट. आता गुणिले वजा तीन गुणिले चाराचा वर्ग काय येईल आपला? सोळा. काय आला? चा चार सॉरी चाराचा वर्ग काय आला आपला? सोळा. आता गुणिले पी अधिक तीन गुणिले चार, तीन गुणिले पी पी अधिक तीन गुणिले चार गुणिले पीचा वर्ग वजा पीचा घन गुणिले पीचा वर्ग वजा पीचा घन. आपण काय केलं इथे किमती नाही, मग पी वर्ग आणि पी घन आहे म्हणून आपण जसंच तसं तिथे नोट डाऊन केलं. मग चौसष्ट वजा ह्या तिघांचा गुणाकार करायचा, सोळा त्रिक अठ्ठेचाळीस पी, काय आला? सोळा त्रिक अठ्ठेचाळीस पी अधिक आता ह्या तिघांचा गुणाकार करायचा, तीन चौक बारा पीचा वर्ग वजा पी घन जसाच तसाच खाली घ्यायचा. मग अशा प्रकारे आपलं दुसऱ्याचंही उत्तर आपलं झालेलं आहे. चौसष्ट वजा अठ्ठेचाळीस पी अधिक बारा पीचा वर्ग वजा पीचा घन. अशा सोप्या पद्धतीमध्ये सूत्रात टाकल्यानंतर आपल्याला पटकन आपलं उदाहरण सॉल्व होतं. आता आपण बघणार आहोत तिसरं उदाहरण. तिसरं उदाहरण आपलं सात कंस सात एक्स वजा नऊ वायचा घन. आता एची किंमत सात एक्स आणि बीची किंमत नऊ वाय. मग आता आपण असंच त्याच आपण सूत्र टाकून घेऊ. पहिले सूत्र लिहून घेऊ. एचा घन वजा तीन एचा वर्ग बी अधिक तीन ए बीचा वर्ग वजा बीचा घन. अशा प्रकारे आपण सूत्र पण लिहिलेलं आहे. आता आपण सूत्रात टाकू. सात एक्सचा घन वजा तीन गुणिले साताचा व सात एक्सचा वर्ग गुणिले बीची किंमत काय इथे नऊ वाय अधिक तीन गुणिले एची किंमत सात एक्स गुणिले नऊ वायचा वर्ग वजा बीची किंमत काय बी घन म्हणजेच नऊ वायचा घन. अशा प्रकारे आपण यांची किंमत काढून सूत्रामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता आपण काय करणार आहेत, साताचा घन. पहिले आपण साताचा घन घेणार आहोत. साताचा घन म्हणजे किती येतो, तीनशे त्रेचाळीस एक्सचा घन वजा तीन गुणिले जसं तसं खाली लिहून घ्यायचं. साताचा वर्ग काय येतो एकोणपन्नास, एकोणपन्नास एक्सचा वर्ग. आता आपण हे संख्या जशाच तशाच खाली लिहून घेणार आहोत. गुणिले नऊ वाय अधिक तीन गुणिले सात एक्स. आता नवाचा वर्ग काय येतो, नवा नवा एक्क्याऐंशी, एक्क्याऐंशी वायचा वर्ग वजा जसा आता आपण एक्क्याऐंशी काढला तसाच त्याचा घन पण काय येईल आपला सातशे एकोणतीस वायचा घन. आता आपण ह्या तिघांची बेरीज करणार आहोत, गुणाकार करणार आहोत आणि ह्या तिघांचा गुणाकार करणार आहोत. पहिले आपण ह्या संख्या खाली लिहून घ्यायच्या, तीनशे त्रेचाळीस एकचा घन. आता तीन चौक बारा आणि सॉरी तीन गुणिले एकोणपन्नास एकचा वर्ग गुणिले नऊ वाय यांचा आपण काय करणार आहोत, गुणाकार करणार आहोत. यांचा तिघांचा गुणाकार काय होतो आपला तेराशे तेवीस एक्स वायचा वर्ग. आता ह्या तिघांचा गुणाकार येईल आपल्या तीन गुणिले सात एक्स गुणिले एक्क्याऐंशी वाय सत अधिक सतराशे एक एक्स वायचा वर्ग वजा सातशे एकोणतीस वायचा घन आपण जसा तसाच खाली लिहिला. आता अशा प्रकारे आपलं उत्तर निघालेलं आहे तीनशे त्रेचाळीस एक्सचा घन वजा तेराशे तेवीस एक्सचा वर्ग एक्स वाय अधिक सतराशे एक एक्स वायचा वर्ग वजा सातशे एकोणतीस वायचा घन. अशा प्रकारे आपलं तिसऱ्याचंही उत्तर कंप्लीट झालेलं आहे. आता आपण बघणार आहोत चौथं समीकरण. आपण बघत आहे चौथं समीकरण अठ्ठावन्नचा घन, एचा घन वजा तीन एचा वर्ग बी अधिक तीन ए बीचा वर्ग वजा बीचा घन. अशा प्रकारे आपलं सूत्र झालं आहे. आता आपल्याला अठ्ठावन्नचा घन झालेला आहे. मग अठ्ठावन्नचा घन आपण कसं लिहितो, साठ वजा दोन. मग साठातून दोन गेले गेले किती राहिले अठ्ठावन्न. पण एची किंमत काय आली मग साठ आणि बीची किंमत काय आली दोन. आता आपण याला सूत्रात टाकून घेऊया. साठाचा घन वजा तीन गुणिले साठाचा वर्ग गुणिले बीची किंमत दोन आली अधिक तीन गुणिले साठ गुणिले बीची किंमत किती आहे? दोनाचा वर्ग वजा दोनाचा घन. आता साठाचा वर्ग घन काय येतो? एकवीस लाख सहा हजार वजा तीन गुणिले सहाचा वर्ग किती येतो? छत्तीसशे गुणिले दोन अधिक तीन गुणिले साठ जसा तसा खाली लिहून घेतला आपण. दोनाचा वर्ग किती येतो? चार आणि दोनाचा घन किती येतो? आठ. अशा प्रकारे आपलं त्यांचे वर्ग पण काढून घेतलेले आहे. आता ह्या तिघांचा गुणाकार करणार आहोत आणि ह्या तिघांचा गुणाकार करणार आहोत. एकवीस लाख सहा हजार आपण जसं तसंच खाली लिहिणार आहोत. आता तीन गुणिले छत तीन हजार सहाशे गुणिले दोन ह्या तिघांचा गुणाकार आपला येतो एकवीस हजार सहाशे अधिक ह्या तिघांचा गुणाकार येतो आपला सातशे वीस वजा आठ. आता आपण दोघा दोघांचे ग्रुप करून घेणार आहोत. इथं एकवीस लाख सहा हजार वजा सातशे, सॉरी इथे वजा आहे म्हणून इथे काय होणार? अधिक होणार सातशे वीस, कंसात टाकून घ्यायचं. इकडे परत एकवीस हजार सहाशे वजा, इकडे पण वजा आहे मग इकडे काय होणार? अधिक होणार आठ. या दोघांमध्ये वजाचे चिन्ह आहे. मग ही अमाऊंट आली आपली एकवीस लाख सहा हजार सातशे वीस वजा एकवीस हजार सहाशे आठ. काय आलं? एकवीस लाख सहा हजार सातशे वीस वजा एकवीस हजार सहाशे आठ. आता ह्या दोघांमधून ही संख्या वजा करायची, ह्या संख्येतून ही संख्या काय करायची? वजा करायची. बरोबर एकोणावीस लाख पाच हजार एकशे बारा. अशा प्रकारे आपला अठ्ठावन्नचा घन निघालेला आहे एकोणावीस लाख पाचशे पाच हजार एकशे बारा. अशा प्रकारे आपलं अठ्ठावन्नचा घन निघाला आहे. आता आपण बघणार आहोत पाचवं समीकरण. कितवं समीकरण? पाचवं समीकरण. आपण डायरेक्ट अठ्ठावन्नचा घन पण काढू शकतो, पण आपल्याला त्याने विस्तार पद्धतीत सांगितलंय म्हणून आपल्याला अशा प्रकारे विस्तार पद्धतीमध्येच काढावा लागतात. आता आपण पाचवं उदाहरण आहे एकशे अठ्ठावन्न अठ्ठ्याण्णव एकशे अठ्ठ्याण्णवचा घन. आता आपण परत सूत्र टाकणार आहोत. एचा घन वजा तीन एचा वर्ग बी अधिक तीन ए बीचा वर्ग वजा बीचा घन.
आता दोनशे वजा दोन, दोनशेतून दोन गेले किती राहिले? एकशे अठ्ठ्याण्णव. मग आता सूत्रात टाकून घेऊ पहिले आपण. दोनशेचा घन वजा तीन गुणिले दोनशेचा वर्ग गुणिले दोनाचा वर दोन, बीची किंमत तीन गुणिले दोनशे गुणिले दोनाचा वर्ग वजा दोनाचा घन. आता दोनशेचा वर्ग घन काय येईल बरं? आपण काढणार आहोत दोनशेचा घन. दोनशेचा घन काय येतो? ऐंशी लाख. किती येतो? दोनशेला तीन वेळेस गुणायचं, दोनशे गुणिले दोनशे गुणिले दोनशे, तेव्हा दोनशेचा काय निघेल आपला घन निघल. वजा तीन गुणिले जसंच तसंच खाली घ्यायचं. आता दोनशेचा आपण काय काढणार आहोत? वर्ग काढणार आहोत. चाळीस हजार. दोनशेचा किती निघतो? चाळीस हजार गुणिले दोन अधिक तीन गुणिले दोनशे गुणिले दोनाचा वर्ग चार आणि दोनाचा घन आठ. आता ह्या तिघांचा गुणाकार आणि ह्या तिघांचा गुणाकार ऐंशी लाख जसं तसं आपण काय घेणार आहोत? खाली घेणार आहोत वजा. आता आपण ह्या तिघांचा काय करून घेणार आहोत? पहिले गुणाकार करणार आहोत. चाळीस हजार गुणिले तीन गुणिले दोन अधिक ह्या तिघांचा गुणाकार झाला दोन हजार चारशे वजा आठ. आता आपण जशी यांची मांडणी परत करणार आहोत. ऐंशी लाख वजा येतं आपण काय घेणार? अधिक दोन हजार चारशे वजा चोवीस हजार वजा. आता आपण इथं ऐंशी लाख अधिक दोन हजार चारशे घेतला. आता इथे वजा दोन लाख चाळीस हजार अधिक आठ यांची बेरीज करणार आहोत आणि यांची पण बेरीज करणार आहोत. आता इथे आली ऐंशी लाख दोन हज ऐंशी लाख दोन दोन हजार चार ऐंशी लाख दोन हजार चारशे ह्या दोघांची बेरीज आली. आता आपण वजा चिन्ह जसं तसं खाली घेणार आहोत. दोन लाख चाळीस हजार अधिक आठ. आता ह्या दोघांची काय करणार आहोत आपण? बेरीज करणार आहोत. दोन लाख चाळीस हजार आठ ऐंशी लाख दोन हजार चारशे वजा दोन सत्याहत्तर लाख बासष्ट हजार तीनशे ब्याण्णव आपला एक एकशे अठ्ठ्याण्णवचा घन निघालेला आहे. काय घन आहे आपला? सत्याहत्तर ह लाख बासष्ट हजार तीनशे ब्याण्णव. अशा प्रकारे आपण एकशे अठ्ठ्याण्णवचाही घन काढलेला आहे विस्तार पद्धतीनुसार. आता आपण सहावं बघणार आहोत. अठ्ठ्याण्णवचा घन एचा घन वजा तीन एचा वर्ग बी अधिक तीन ए बीचा वर्ग वजा बीचा घन. हे झालं आपलं सूत्र. आता आपण काय केलं, एकशे अठ्ठ्याण्णव, मग एकशे अठ्ठ्याण्णव दोनशे वजा दोन म्हणजेच किती आलं? एकशे अठ्ठ्याण्णव. असं का करायचं आहे आपल्याला? कारण आपल्या एची आणि बीची किंमत टाकायची होती, मग आपण ते सूत्रानुसार टाकून घेतलं. मग दोनशेचा घन किती आला? ऐंशी लाख आला. वजा तीन गुणिले दोनशेचा वर्ग किती आला? चाळीस हजार आला. गुणिले जसं तसं घेतलं, दोन अधिक अधिक तीन गुणिले गुणिले दोनशे दोनशे गुणिले गुणिले चाराचा वर्ग दोनाचा वर्ग चार वजा वजा दोनाचा घन आठ. अशा प्रकारे आपण वर्ग काढलेले आहेत. मग आता आपल्याला ह्या तिघांचा गुणाकार करायचा आणि ह्या तिघांचा गुणाकार करायचा. आपण ऐंशी लाख जसं तसं खाली लिहून घ्यायचं. मग तीन गुणिले चाळीस हजार गुणिले दोन, दोन लाख चाळीस हजार. ह्या तिघांचा गुणाकार काय आला? दोन लाख चाळीस हजार. अधिकाचं चिन्ह जसं तसं आपण खाली घ्यायचं. तीन गुणिले दोनशे गुणिले चार, ह्या दोघ तिघांचा गुणाकार काय आला आपला? दोन हजार चारशे वजा आठ. आपण अशा प्रकारे ते सॉल्व करायचं. मग आता आपण यांचं दोघांच्या बेरीज करायच्या. ऐंशी लाख ऐंशी लाख ऐंशी लाख एकूण संख्या इकडे घेताना प्लस होते, म्हणून आपण दोन हजार चारशे ऐंशी लाख अधिक दोन हजार चारशे वजा ही संख्या इथे घ्यायची दोन लाख चाळीस हजार अधिक आठ. मग त्यांना कंस ह्या दोघांची बेरीज करायची आणि कंसातनं बाहेर घ्यायचं. वजा चिन्ह जसं जसं इथे लिहायचं, ह्या दोघांची बेरीज करून कंसातनं बाहेर घ्यायचं. मग ऐंशी लाख अधिक दोन हजार चारशे किती आलं त्याचं उत्तर? ऐंशी लाख दोन हजार चारशे वजा ह्या दोघांची बेरीज दोन लाख चाळीस हजार आठ. ह्या दोघांच्या आठ ऐंशी लाख दोन हजार चारशेमधून दोन दोन लाख चाळीस हजार आठ ही संख्या मायनस करायची. तर मग आपलं उत्तर किती येतं? न सत्याहत्तर लाख बासष्ट हजार तीनशे ब्याण्णव. अशा प्रकारे आपले एकशे अठ्ठ्याण्णवचा घन.